अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नारळी पौर्णिमेला समुद्राला नारळ का अर्पण करतात याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. श्रावण महिना सुरू झाला की सर्वात पहिला सण येतो तो म्हणजे नागपंचमी. त्यानंतरचा सण म्हणजे रक्षाबंधन, हिलाच नारळी पौर्णिमा म्हणून देखील ओळखलं जातं. श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला आपण रक्षाबंधन म्हणून साजरं करतो हे तर सर्वांनाच माहीत आहे, पण या दिवशी नारळी पौर्णिमा ही देखील साजरी केली जाते. नारळी पौर्णिमा हा एक उत्सव आहे ज्याला श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरी करण्याची पद्धत आहे. श्रावण महिना स्वतःमध्ये एक पवित्र महिना आहे आणि त्यात श्रावणी पौर्णिमा हा आणखीन पवित्र मानला जातो. तर या दिवशी समुद्रात कोळी बांधव समुदायाचे जे लोक आहेत ते लोकांमध्ये हा सण अतिशय उत्साहात आनंदात साजरा करण्याची पद्धत आहे. तर यालाच या दिवशी नारळाचं महत्त्व काय, समुद्राला नारळ का अर्पण करतात, तर ह्याला नारळी पौर्णिमा हे नाव नारळामुळे मिळालं आहे. कारण या दिवशी नारळाचा खूप महत्त्व असतं. या दिवशी समुद्राला नारळ अर्पण केला जातो आणि नारळ भात या पूजेचं महत्त्व असतं. कारण नारळ फळ हे हिंदू मान्यतेनुसार सगळ्यात शुभ मानलं जातं. याचं एक कारण असं देखील आहे की त्याचा प्रत्येक भाग, जसं पाणी आहे, पानं आहेत, फळं, केस सगळं कामास येतात. म्हणून पारंपरिकपणे कोणतंही नवीन कार्य सुरू करण्यापूर्वी नारळ फोडणं शुभ मानलं जातं. तसेच मासेमारी आणि जलव्यापाराच्या सुरुवात करण्याआधी नारळ अर्पण केला जातो. नारळी पौर्णिमा हा एक सामाजिक आणि व्यावसायिक उत्सव आहे. त्या कारण कोळी बांधवांसाठी समुद्र पवित्र आहे, कारण ते त्यांच्या आयुष्य चालवण्याचं साधन आहे. तसेच नाव पण त्यांच्या आयुष्याचा अविभाज्य असा घटक आहे, त्यामुळे ते नावाची देखील या दिवशी पूजा करतात. हा सण कोळी लोकांमध्ये मासेमारी आणि जलव्यापाराची सुरुवात ठरवतो. पाण्यात सकुशल व्यापार करण्यासाठी लोक समुद्र, देव वरुण यांची प्रार्थना करतात आणि त्यांचे पूजन करतात. पावसाळा हा माशांचा प्रजनन काळ आहे. अशात कोळी लोक काही काळासाठी मासेमारी जे आहे ते थांबवतात आणि त्यांचं सेवन पण करत नाही. नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्राची भरती सर्वाधिक असताना समुद्रात नारळ सोडला जातो.
समुद्राचा कोप होऊ नये तसंच जहाजे, नौका सुरक्षित राहाव्या म्हणून कोळी बांधव या दिवशी समुद्राची पूजा करतात. समुद्र भरतीच्या वेळी समुद्र लहरी खूप तीव्र असतात आणि अशात नारळाचा नैवेद्य म्हणजे त्याचा राग शांत करण्यासाठी अर्पण केला जातो असं म्हटलं जातं. हा सण साजरा करण्याच्या तयारीच्या रूपात कोळी लोक आपली नाव सजवतात, रंग करतात, फुलांच्या माळा तिला लावतात, अजून आकर्षक बनवतात. या दिवशी नारळाची करंजी देखील बनवली जाते. लोक पारंपरिक जो पोशाख आहे त्या पोशाखात पारंपरिक नृत्य देखील करतात, ज्याला कोळी नृत्य म्हणून ओळखलं जातं. हा दिवस ज्याला मुख्यतः रक्षाबंधन म्हणतात आणि महाराष्ट्राचे कोकण भाग जो आहे येथे नारळी पौर्णिमा म्हणतात. भारताचे वेगवेगळ्या भागात राखी पौर्णिमा, श्रावणी पौर्णिमा असं म्हणून ओळखला जातो. जसं रक्षाबंधन भाऊ बहिणीचा अतूट बंधनाचा सण आहे, अगदी त्याप्रमाणे नारळी पौर्णिमा हा कोळी बांधवांचा व्यवसाय आणि समुद्र यांच्यामधील असलेल्या बंधनाचा सण आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.